नमस्कार, मी Prashant Deshmukh. आत्ता आम्ही raigad पाहिलाय आणि आज विशेष म्हणजे आम्ही कुटुंबासहित इथं आलोय. आमचे जंगम सर हे तर शाळेपासून त्यांची ओळख आहे, अ, महाडला ट्रिपला आलो तेव्हा, त्याच्यामुळे तेही आमच्या कुटुंबातले घटकच आहेत. महाडला आलो की त्यांच्यासोबत आम्ही कायम असतो. सर, तुम्हाला आमच्या कुटुंबासोबत आज raigad दर्शन कसं वाटलं? आणि राय-, तुम्ही रायगडावर तर नेहमीच येता, पण आमच्यासोबत तुम्हाला कसं वाटतंय?
हरिओम, नमस्कार सर्वांना. ब- आज आनंद असा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी, गणपतीच्या विसर्जना दिवशी आपण सगळे अ, प्रशांत देशमुखांच्या सह, हे कौतुक असतं की त्यांचा सहवास लाभणार रायगडवर. आणि तुम्ही भाग्यवान आहात, महिला काही फिरत नाही, आम्ही हे सगळे भटकी माणसं, चा- चांगल्या अर्थाने भटकी की व्याख्यानाला जातात, आम्ही वेगळ्या कोकण मराठीसाठी जातो. तर यांच्या साक्षीने अनेक रायगडच्या खुणा किंवा तुमचा इ- पायरी जी होती इंदुलकरांची, अशा बऱ्याचशा चांगल्या माहिती आपल्याला मिळाली.
हा.
आणि मला वाटतं आपणच नाही, काही लोक असे बाहेर न आलेले जे ऐक हे पर्यटक होते त्यांनाही त्यांचा तो सहवास मिळाला. तर आजचा दिवस आनंददायी झाला असं मला वाटतं. आणि हे श्रेय अ, कळत नकळत एकमेकांना आपण दिलं गेलं पाहिजे.
दिलं <laughs> अगदी.
आणि या सगळ्यांना तुम्ही घेऊन चिकूचा आनंद मिळाला, हिचा अ, प्रचितीचा प्रचिती तिला आली रायगडवर का असू शकतं, आणि तिला कळलं असेल बाबा किती भावना विवश होतात आणि किती त्या शिवाची एकरूप होतात.
हो. <laughs>
त्या आपण समाधीजवळ जेव्हा पुस्तक ठेवलं तुला ते लक्षात आलं असेल.
शिवाजी महाराजांची जी एकरूपता तर सगळ्यांचीच होते.
छत्रपती हा, पण ती यांची विशेषता जाणवली. अ, आपण आले बोलवलं, मी पण येणार नव्हतो.
आणि आम्हाला तुम-, तुमच्या याच्यासाठी की आम्ही आम्हा, आमचा सगळ्यांच्या कबिल्याचा भार तुम्ही घरी सोसला तेवढं.
<laughs> नाही.
तुम-, तुमचं घर म्हणजे आम्ही सगळ्यांनी आमचंच समजलं होतं.
ते दोन उज्ज्वलांचं कौतुक आहे.
<laughs> म्हणजे मॅडमचं नावही उज्ज्वल आहे असं नाव.
चला, धन्यवाद, धन्यवाद. बोलूया आपण.
म्हणजे आता माझे बाबा बोलत नाहीत, म्हणजे माईक समोर ते फार बोलत नाहीत, पण, पण म्हणजे मी मगाशीही सांगितलं तसं की मी व्याख्यानांना गेलो किंवा वक्तृत्व स्पर्धांना गेलो, ते नकळतपणे बोलत सगळ्यात जास्त काळजी करणारे कोण असतील तर बाबा. म्हणजे बाकी कोणी झोपलं तरी आमच्या गाडीचा आवाज येईपर्यंत किंवा आल्याशिवाय ते, ते त्यांना झोपच लागत नाही. तर कसं वाटतंय रायगडावर? पण छान वाटलं ना?
छान वाटला.
हा, मग त्यांचं वय अठ्याहत्तरचं एकोणऐंशी आता सुरू झालंय, पण त्या आम्हाला म्हणजे बाबा अगोदर खूप वेळा आलेले आहेत आम्ही राज्याभिषेकाच्या. आणि आमची आई, तुला काय वाटतंय सांग, हा कसं वाटतंय?
मला वाटतंय प्रत्येक वेळेस माझा मुलगा प्रशांत व्याख्यानाला जातो.
हा, हे बघ. आणि निखिलेश पण, म्हणजे दोन्ही मुलं आहेत हो, <laughs> कारण तो पडद्याच्या पाठीमागे आहे.
हा, प्रशांत आणि निखिलेश दोन्ही मुलं.
<laughs>
पण भाऊ भाऊ म्हणजे असे एक राहतात का दोघे एक एक घोटासाठी एकूण बोलवत असतात.
नाही, तो झाला, तो झाला, म्हणजे तो भाग झाला.
त्या- हा, सांगितलं.
रायगडावर काय वाटतंय
रायगडावर नेहमीच येतात ते. आम्हाला आई वडिलांना कधीतरी आणतात, पण बोलतात चला.
कधीतरी आणतात म्हणजे कधीतरीच आणतात असं नाही ना.
हा, नाही नाही, असं नाही, नेहमी म्हणतात चला, पण नाही, नेहमी चला म्हणतात, पण आमचे हातपाय जरा लुकडे असतात, असे थकतात,
मर्यादा.
हा, पण मला एक सांग, मला एक खूप छान छान काय विचारायचंय की बरं का, काल चिकू चिकू ऐक, आजी काल आपण जेव्हा तुमच्याकडे गेलो ना तेव्हा मॅडमला तिने सांगितलं मी काय रायगड, मी पण विचारलं, आम्ही म्हणे मी काय रायगडावर जाणार नाही, मी इथं आराम करते.
हा, म्हणून नाही जाणार नाही. रायगड जाणार, आराम करते.
आणि सकाळी मात्र तिचा बेत बदलला.
हा, बदल.
कारण काय?
कारण म्हणजे इथे आले की ह्या भूमीची ऊर्जा चढते.
क्या बात है.
हा, त्या ऊर्जेने माणूस चढतो.
<laughs> हा, पण ही ऊर्जा मिळते हा अनुभव अगोदर कधी आला होता?
अगोदर आलता तुझा लग्न झाल्यावर ना,
कधी? नाही नाही, म्हणजे इथं लग्न झाल्यावर, म्हणजे लग्न झाल्यावर ऊर्जा मिळाली का लग्न झाल्यावर रायगडावर आले?
रायगडावर आले. हा, रायगड
रायगडावर आले. म्हणजे आई कधी आली होती माहिती का? राज्याभिषेकाच्या वेळेस. आणि एकदा कोमसापच आपलं कोजागिरी पौर्णिमेचा कार्यक्रम, तेव्हा तुला ते सगळं भारावलेलं वातावरण राज्याभिषेकाचं, त्याच्यानी
त्या आजारीच होते. हा, तेव्हा भारावलेलं. हा. ते लेझिम ढाल तोशे त्याच्यामध्ये अगदी भारावून गेलते, म्हणजे आजारी होते पण छान झालं, पळाला.
आजार पळाला.
<laughs>
आता तुम्ही नातवंडांसाठी आलात असं म्हणलं मगाशी.
आला. हा, नातवंडांसाठी सगळी आलो आम्ही, दोन मुलं, दोन सुना, एक नात, एक नातू आणि आम्ही पती पत्नी.
आणि
<laughs> जंगम सर.
<laughs> जंगम सर हा, जंगम सर आमचे मूळ म्हणजे पाया आहे तो घराचे.
<laughs>
<laughs> चला.
आता काय करूया, तिकडे देऊ तोपर्यंत, हा नंतर नंतर.
हो आणि शिकवणार.
हा. या आमच्या म्हणजे यशस्वी पुरुषा पाठीमागे एक स्त्री असते असं म्हटलं जातं, तशा आमच्या उज्ज्वला मॅडम. आणि त्यांनी मागे एकदा रायगडावर आले होते तेव्हा पाय मुरगळला होता, अशी एक
प्राध्यापिका ना,
<laughs> तेव्हा जंगम सर आमच्या सोबत होतेच.
आठवण त्यांची होती. तेव्हा सर पण सोबत होते.
<laughs>
आज काय वाटतंय?
अ, आज मला रायगडावरून खूपच छान वाटते, कारण अ, तेव्हा आपण आलो तर काही कमतरता होता.
ऐक ऐक
आज सुषमा आहे, तिची रायगड पाहण्याची इच्छा होती, प्रचिती आहे, चिकू आहे, ते मेंबर आपल्यामध्ये तेव्हा नव्हते. जेव्हा आपण लग्न झालं तेव्हा पहिल्यांदा रायगड पाहायला आले होते.
तेव्हा
आणि तो क्षण आणि आजचा क्षण, अ, मला छान वाटतोय आजचा क्षण पण. आणि तो क्षण का आठवतोय माहिती आहे? तर त्या क्षणाला संभाजीराजांवरती अ, माझे मिस्टर अ, प्रशांतजी देशमुख म्हणजे शिवव्याख्याते यांचं व्याख्यान झालं होतं. आणि ते व्याख्यान इतकं सुंदर झालं होतं ना, म्हणजे सगळे भारावून गेले होते. खूप लोक जमलेली होती आणि प्रत्येकाच्या डोळ्यातून इतके अश्रू वाहत होते की अक्षरशः थांबतच नव्हती लोक रडायचे. आणि स्वतः सरांच्या डोळ्यातून देखील खूप अश्रू वाहत होते.
इथेच मला वाटतं, इथेच
एवढे छान व्याख्यान त्यांनी दिलं. मी त्यांना नेहमी म्हणते की संभाजीराजांवरचा जो विषय आहे ना तुमचा, तो खूपच छान व्याख्यान होतं, मला ते सर्वात छान आवडतं. आणि इथे येऊन रायगडावरून जर आपल्याला काय स्फूर्ती घेऊन जाता येते तर मला खूप छान प्रेरणा मिळते की राजांनी अनेक किल्ले अ, जिंकले होते आणि ते परत दिले पण होते पुरंदरच्या तहामध्ये.
हे व्याख्यानामध्ये प्रशांतजी सांगतच असतात, पण त्याच्यामधून प्रेरणा काय मिळते राजांकडून, तर आपल्यामध्ये काही काम आपलं बाकी असेल तर ते नक्कीच पूर्ण होईल, हे इथे येऊन मला त्याची प्रेरणा मिळाली राजांच्या रायगडावरती येऊन. आणि सर्व कुटुंब, आई, बाबा, अ, गुड्डू भैया, सुषमा, जंगम सर, माझ्या मिस्टर प्रशांतजी, आमची प्रचिती, चिकू आणि हे सगळे सोबत आहे ना, त्यामुळे खूप छान वाटतं रायगडावर. आणि अजून एक चिकूच्या बाबतीत सांगायचं झालं तर जास्त तो चालत नाही, सारखं मला उचलून घ्या म्हणतो, पण मी पाहते आज जसा आलाय तो रायगडावरती तसा तो थांबतच नाही, तो आल्यापासून धावतोय, फक्त येताना थोडासा म्हटला उचलून घ्या, बाकी काही नाही.
हा, अरे हा मुद्दाच आपल्या लक्षात आला नाही, तो थांबतच नाही.
तो खूप छान रायगडावरती राहिला.
आणि हा तुझ्या मुद्द्याचे मला आईकडे मी परत काय येतो, तुझ्या मुद्द्याचं संभाजी महाराजांच्या व्याख्यानाचा उल्लेख केलास तर त्यावेळेस त्या कार्यक्रमाची सुरुवात आईच्या हस्ते म्हणजे प्रतिमा पूजनानं मेघडंबरीच्या तिथे झाली होती.
आईंच्या हस्ते आरती
आणि ते आईलाही खूप, तुला आठवतं ना, म्हणजे काय केलं होतं तेव्हा, काय आठवत?
छान वाटलं, आठवत. आरती तुझं नाव आलतं म्हणजे प्रशांत देशमुखांची आई त्यांच्या हस्ते आरती होणार आहे.
अरे हा हा हा
आणि
प्रतिमेचे पूजन आईंच्या
परत
हा तर तेव्हा मी म्हणाले
हस्ते केलं गेलं
हा
केलं गेलं.
त्यावेळेस,
हा
तेव्हा हा तेव्हा मला वाटलं का उज्ज्वलाला तेव्हा नाही ते काकी
त्यामुळे
हा हा हा
काकी होते ना त्यावेळेस. तर नाही म्हणे तुम्हीच, प्रशांत म्हणतो मला नाही आई तूच.
जसं जिजाऊंनी शिवरायांना घडवलं तसं आमच्या आईंनी हे प्रशांतजी देशमुखांना घडवलेलं आहे, त्यांच्याकडूनच तो वारसा त्यांच्याकडे आलेला आहे आणि आईचं त्यामुळे आम्हाला खूप कौतुक वाटतं.
म्हणजे प्रत्येक माता जेव्हा आपल्या मुलाला घडवते तेव्हा तिच्या समोर जिजाऊ आणि शिवबा असतात. शिवबान एवढं किंवा शिवाजी महाराजां इतकं होणं कुणालाच शक्य नाही.
माझं माहेरचं नाव जिजाऊच आहे.
हा माहेरचं नाव जिजाऊ, शिवरायां इतकं होणं कुणालाच शक्य नाही. पण प्रत्येक माता आपल्या मुलाला घडवताना मुलाला घडवताना अं जिजाऊंचा आदर्श समोर धरत असतात.
मुलीच्या.
आणि आमच्या आईचं नाव जिजाऊ असल्यामुळे आम्हाला खूप असं आतून खूप छान वाटतं की आपण त्या पावलावर चाललं पाहिजे. आता आपण सुषमाकडे येऊया. सौ सुषमा निखिलेश देशमुख आणि या आमच्या घरातल्या मेंबर म्हणजे गडावर जायचं असलं, कुठे जायचं असलं आणि असं ठरलं, प्लॅन ठरला की त्या याहू करतात आणि कधी कधी तो प्लॅन बारगळला की मग शांत राहतात. तर आज आज ही पहिल्यांदा आले ना रायगड, पहिल्यांदा आले, काय वाटतं?
हो, मी पहिल्यांदा. मी आणि मस्तच भारी. म्हणजे दिदू आणि मी आमची खूप इच्छा होती की अ, जायचंच. हा प्लॅन आता इथे अ, फिसकटायला नको, जरी पावसाळा असला.
म्हणजे ही पुढे टुमणं लावायची त्याच्या पाठीमागे.
हो, दिदू आणि माझं नेहमी बोलणं व्हायचं, दिदू आपण गेलं पाहिजे. आणि सगळ्यांसोबत म्हणजे मला अ, आई कायम म्हणजे नेहमी सांगतात की त्यांच्या हातून जी अ, प्रतिमेचं पूजन झालं होतं ते सगळं आईंनी खूप छान बऱ्याचदा सांगितले. आणि दादा त्यांच्या व्याख्यानातून म्हणजे शेवटाकडे गेल्यानंतर व्याख्यानाच्या कायम सांगतात की रायगड आयुष्यात एकदा तरी पाहावा.
त्या श्रद्धेने पाहावा. ती श्रद्धा आज इथं अनुभवायला मिळते. खरंच इतक्या धुक्यामध्ये, इतक्या गारठ्यामध्ये इतकी प्रचंड ऊर्जा आम्हाला मिळते की त्या ऊर्जेचं किंवा त्या गोष्टीचं वर्णन नाही शब्दात करता येणार. प्रचंड ऊर्जा आहे की आम्ही सगळेजण अगदी चिकू तर बघतायत तुम्ही कसा हसत खेळत, दिदू पण आमची <laughs> दिदू बऱ्याचदा अशी थोडी थकते थोडी, आज प्रचंड फ्रेश आहे, म्हणजे मलाही तिचं कौतुकच वाटतंय.
तो, तो त्याची ऊर्जा ऊर्जा दाखवतोय तो, पण आज तिच्या चेहऱ्यावर आज.
आणि सगळ्यांसोबत रायगड बघणं, पाहणं, ते साठवणं अप्रतिम आहे हे सगळं.
आता बच्चे कंपनी इकडे या, तुम्हाला काय काय वाटतं ते सांगायचं. आणि ही आमची प्रचिती, प्रचिती शिवाजी महाराजांवर वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये पण बोलते आणि तिची खूप इच्छा होती की रायगडावर न्या. एकदा तर मला तिने तुळजापूरमध्येच आरळीला बोलताना माझ्याकडे आली, मी शेवटच्या मुद्द्यांच्यात सांगतो ना रायगड पाहावा, तर मला आली आणि म्हटली, बाबा तुम्ही सगळ्यांना सांगता रायगड पाहावा आणि आम्हाला कधी दाखवा, असं म्हणून ती असं अगदी तिनं तो हे साधला. प्रचिती, काय वाटतंय तुला आज, तुझं काय म्हणजे काय वाटतंय?
छान वाटतंय. मी आता पहिल्यांदाच रायगडावर आलेली आहे. अ, इथला सगळा परिसर बघून, थंडावा बघून छान वाटतंय आणि अ, तसं चिकूसोबत मला खेळायला आवडतं, त्याच्यामुळे आम्ही सकाळपासून खेळतच आहोत. छान वाटतंय.
छान वाटतंय. आणि आता तुम्ही काय काय कुठून तू सांग ना, म्हणजे तुला अजून काय, तू रायगडावर कुठे कुठे आपण गेलो, आता इथे आलो समजा.
काय पाहिलं इथे गडावर?
अ, आम्ही शिवाजी महाराजांची समाधी बघितली.
चिकू इकडे ये बाळा, इकडे ये.
अ, अ, जग जगदीश्वराच्या मंदिरात पण गेलतो.
जगदीश्वरात
परत अ, जिथे अ, शि अ, यांचं शिवाकाशी नाही,
नाही,
इंदुलकरांची
इंदुलकरांचा, हिरोजी इंदुलकरांचं नाव लिहिलेलं त्या पायरीवर सुद्धा गेलतो.
हिरोजी इंदुलकर, हिरोजी.
परत आम्ही मी पहिल्यांदा रोपवेमधून बसून इथे आली आहे. मला रोपवेमध्ये खूप छान वाटलं. इथे पण खूप छान वाटतंय. थंड थंडगार वाटतंय. धुकं वगैरे सगळीकडे पसरले, छान वाटतंय.
मला एक एक प्रश्न फक्त असा की आता आज आई बाबा आहेत, त्यांना चालत येणं शक्य नव्हतं म्हणून आपण रोपवेने आलो, पण तू तुला काय रोपवेनं यायला आवडेल? म्हणजे आता आलोच आपण, का चालत कधी आलो तर प्रत्यक्ष बघायला आवडेल?
चालत.
चालत बघायचं, ते आपण इच्छा कधीतरी पूर्ण करू बरं का, कारण आज आपल्यावर सगळ्या मर्यादा होत्या म्हणजे या याच्यातल्या, कारण तिला ट्रेकिंगला आवडतं ना.
चल चिकू,
चिको, मानस, ओ मानस इकडे या, इकडे या.
चिकू चल, दोन
हे आहेत मानस निखिलेश देशमुख, या इकडे लवकर लवकर. आणि हे आहेत मानस निखिलेश देशमुख, हातात धरा आपल्या, आणि आपण त्यांची मुलाखत घेऊ.
हलू नको.
कॉलरला लावूया त्यांच्या, हा म्हणजे त्यांना असं मुला मुलाखत दिल्यासारखं फील फील येईल त्यांना की आपण मुलाखत देतोय.
हात बोलायचं हो.
तर हे आमचे मानस निखिलेश देशमुख. हा आता इकडे बघा, ते आपोआप होईल ते.
तर तुम्हाला आज रायगडावर मजा वाटते का?
हो.
काय काय मजा केली तुम्ही सांगा. काय काय केलं म्हणजे आल्यापासून काय केलं?
चार चार
अरे काहीतरी केलं असेल ना. कसली मजा वाटली मला सांग.
तुला सगळ्यात भारी काय म्हटलं काय होतं?
काय वाटलं?
दहा.
धावत आला, धावत आला.
शाबास.
बरं, म्हणजे आता आपण त्याला काय करूया, थांब त्याला एक एक असे प्रश्न विचारू.
म्हणजे ऊर्जा मिळते.
सगळ्यांच्या पुढे कोण धावत होतं?
मी.
तू धावत होता. तू दमला का?
नाही.
नाही दमला. आता आम्ही चाललो हा भरपूर, हा पण खूप, हा खरं खरंच चालत नाही पण तो खूप आम्ही चाललेलो.
हो नाही.
हम्म, तुला दिदू बरोबर तू रायगडावर आला कसं वाटतंय? मस्त वाटतंय. काल रात्री आपण कोणाच्या घरी होतो?
एक.
सरांच्या घरी, जंगम सरांच्या घरी होतो, बरोबर. आणि तू तुझ्या मनात काही रायगड म्हणून होतं का? तर तू रायगडावर मला सांग, आपण ते जगदीश्वराच्या मंदिरात गेलो, तू होताच बरोबर?
हो.
बघितलं ना?
हो.
कसलं मंदिर होतं सांग बरं? जगदीश्वराचं म्हणजे कसलं होतं रे आतमध्ये, काय होतं? म्हणजे शंकराची पिंडी होती का गणपती होते?
शेंग.
शंकराची पिंडी होती. ओके. आणि आणि अजून आपण तिथे शिवाजी महाराजांची समाधी बघितली का?
हो.
बघितली ना?
हो.
अं, कोणी नमस्कार केला तिथे?
सगळ्यांनी.
सगळ्यांनी नमस्कार. ठीक आहे. अजून अजून तुला काय सांगायचं?
नाही.
तुला काय वाटतं?
हा,
त्याचं चालू होतं मी कधी रायगडावर कधी रायगडावर.
<laughs> अजून काही सांगायचं?
दादा बाबा पुस्तक ठेवले.
कुठे?
हा,
अच्छा,
तिकडं.
तिथे पुस्तक ठेवलं.
तिथे पुस्तक ठेवलंय. कोणतं, कुठे पुस्तक ठेवलं?
शिवाजी.
समाधीच्या तिथे. हा, कोणी ठेवलं?
तुम्ही.
हा, कोणतं पुस्तक आहे? नाव काय पुस्तक आहे?
शिवाजी महाराजांचं.
पण नाव आठवत
नाव काय आपल्या पुस्तकाचं?
हो.
काय?
नाही.
अरे सांग की, आठवतंय का?
जय शिवराय.
दिदूला विचारू. दिदू कोणतं पुस्तक आहे?
जय शिवराय.
अच्छा, येस, मस्त रे. तुम्ही लहानांनी खूप मजा केली.
थांबा थांबा, गुड्डू काका राहिला.
हो हो, <laughs> राहिलं ना, त्याच्याकडे चाललो होतो मी.
आठवण आहे तिला.
या या इकडे या. तर निखिलेशला आमचा प्रश्न असा, आम्ही दोघं तर फिरत असतोच, अं, आम्ही सोबतही आलेलो. आज पहिल्यांदा तो सौन बरोबर पण आलाय ना, म्हणजे असे असे खूप, म्हणजे पहिल्यांदा, आणि चिकू बरोबर, अरे हा प्रचिती बरोबर पण, सगळ्याच, म्हणजे असा पहिल्यांदाच आहे. तर काय काय वाटतंय? म्हणजे त्याला बोलायचं भरपूर, घाबरू नको, तू बिनधास्त बोल.
नाही, खरं तर <laughs> खरं तर खूप वेळा रायगडावरती येणं झालंय, दादा बरोबर म्हणा किंवा अजून वेगवेगळ्या का कार्यक्रमांसाठी आलोय, कोजागिरीला आलोय, कुमसापाच्या कार्यक्रमांसाठी आलोय.
चिकू इकडे ये, तू बोल. चिकूला, चिकू तिकडे जायचं नाही, खाली खोल आहे.
पण आज विशेष या गोष्टीचा आहे की आज सोहन सोबत रायगडावरती आहे, कारण तिची फार इच्छा होती की मला रायगडावरती जायचंय, रायगडावरती जायचंय.
खाली खोले बाळा, तिकडे तिकडे
आणि तिची, प्रचितीची, चिकूची आणि सगळ्यांचीच इच्छा पूर्ण झाली. त्याचं एक छान वाटतंय की चला एक आपल्या पाठीमागचं जे काही आहे ते थोडं कमी झालं, तो चांगल्या कारणासाठी कमी झालं.
कमी झालं आणि मुख्य चांगल्या कारणासाठी.
त्यामुळे ते विशेष आहे की तिच्या ह्याच्यासाठी, तिच्या निमित्ताने रायगड आज पाहतोय, तर ते एक फार छान वाटतंय. <clears throat> आणि बाकी सगळे आहोतच सोबत.
हा, मग तिला त्याला छान वाटते सांगितलं.
तर मला छान वाटतंय ना.
<laughs> तुला तुला छान वाटतं ना?
<laughs>
आता मी यांना प्रश्न विचारणार आहे.
अरे मी राहिलो का अजून? अच्छा, अच्छा मी राहिलो का? बरं बोला.
आज आम्हाला सर्वांना घेऊन येताना रायगडावर तुम्हाला काय वाटलं? म्हणजे पूर्ण एकत्र सगळे कुटुंब आले आज सोबत. आपण अ, पूर्वी पण आलेले आहोत, पण बऱ्याच वेळा तुम्ही आणि अ, गुड्डूभाई येता आणि आज पूर्णच अ, कुटुंब आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
हा, इकडे ये बाळा, चिकू इकडे.
जबाबदारी पण असते आणि सगळंच असतं.
नाही म्हणजे हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण काय होतं, आपण ना म्हणजे आपण व्याख्यानाच्या निमित्तानं येतो किंवा व्याख्यानाला जातो, तिथे आपल्यावर अशी जबाबदारी नसते. आज जबाबदारी जसली जरी असली ना तरी असा एक सुखद आनंद असतो. म्हणजे आमच्या सरांच्या भाषेत आनंद घ्यायचा, तसा हा एक सुखद आनंद आणि कायमस्वरूपीची आठवण असते ना की आपण आपल्या कुटुंबाला घेऊन आलो आणि रायगड दाखवला. म्हणजे एक आपण आपण आपल्या कुटुंबाला काय दाखवू याच्यामध्ये रायगड दाखवलं याच्यापेक्षा उदात्त आणि मोठी गोष्ट दुसरी कुठलीच असू शकत नाही, म्हणजे काहीच असू शकत नाही. म्हणजे आपण आपल्या कुटुंबाला काय दिलं तर बुवा रायगडची भेट, म्हणजे रायगड रायगड म्हणजे रायगडाला सोबत घेऊन गेलो, याच्या
raigad
आणि त्या व्याख्यानामध्ये पण तुम्ही सांगतच असता की एकदा तरी रायगड पाहावा, त्या प्रेरणेने पाहावा, त्या श्रद्धेने पाहावा आणि लग्न झाल्यानंतर रायगडावर
पलीकडे वेगळं काहीच असू शकत नाही. की रायगड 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 पाहिला पाहिजे आणि तो श्रद्धेनं पाहावा. हा
प्रेरणेने पाहिलं.
जावं, जावं एकदा तरी जावं.
हा हा लग्न झालं ती म्हणजे तो जो मुद्दा आहे ना, ते लग्न आमचं जमल्यानंतर ती सांगत होती की तिच्याकडे क्लासला येणारी जी मुलं आहेत त्यांनाही ती क्लिप ऐकवायची ती. <laughs>
नाही, ते पाठवलेली क्लिप होती ना, तर ती अं, काय व्हायचं, तो मुद्दा मुलांना खूप आवडायचा. म्हणजे रायगडावर गेलं पाहिजे हा मुद्दा.
हा
महाबळेश्वरला तर तुम्ही जालच, पण रायगडावर मात्र श्रद्धेने गेलं पाहिजे आणि मुलांना तुमच्या अं, नंतर रायगड दाखवला पाहिजे.
हा गेलं पाहिजे.
तर आज प्रचितीला, चिकूला त्यांनी रायगड दाखवलेला आहे.
आणि माझी तर सगळ्या म्हणजे जे जे हे सगळे ऐकतात त्या सगळ्या सगळ्या कुटुंब प्रमुखांना अं, माझं सांगणं आहे की तुमच्या कुटुंबासहित, म्हणजे तुम्ही तर यालच वेगवेगळ्या, तसं कुटुंबासहित येऊन एकदा रायगड नक्की पहा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय,
जय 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 शिवाजी.
जय भवानी, जय शिवराय.
जय.
चला.